आज दुपारी 1च्या दरम्यान भीषण अपघात झाला. उभा असलेला ट्रक क्रमांक GJ 36 V 3725 tyre puncture काढत होते. उभ्या असलेल्या ट्रकमधील चालकांनी आजूबाजूला झाडाच्या फांद्या, दगड इत्यादी सुरक्षा म्हणून ठेवले होते जेणेकरून मागून येणाऱ्या वाहनाला दिसले पाहिजे. पण अमरावतीकडून येणारा 407 मधील ड्रायव्हर हा मोबाईलवर बोलत असताना बघणाऱ्यांनी माहिती दिली. 407 हे वाहन इतके वेगाने होते की चालकाला लक्षात आले नाही की समोर ट्रक आहे. 407 हा ट्रक क्रमांक MH 31 FC 2982 हा आहे. तिवसा येथील पोलीस स्टेशनला माहिती मिळताच लगेच अपघात स्थळी दाखल झाले. तिवसा घटनास्थळी पंचनामा करून 407 मधील चालक आणि क्लीनरला रुग्णवाहक बोलवून अमरावती रुग्णालयात रेफर करण्यात आले. 407 मधील चालक आणि क्लीनर हे दोघेही गंभीर जखमी झाले असून अपघातस्थळी अपघात पाहणाऱ्यांची खूप गर्दी जमली. TCN news, Tiwasa.